नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
ढालगाव चोरोची रोड लगत हॉटेल भूताचा वाडाचे शानदार उद्घाटन. ढालगाव गटातील ढालगाव चोरोचीच्या मध्यवर्ती भागात रस्त्यालगत सुरू झालेल्या हॉटेल भूताचा वाडाचे शानदार उद्घाटन आज संपन्न झाले. महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती जपणारं, शाकाहारी मांसाहारी पदार्थांची रेलचेल असलेल्या सर्व खवय्यांना मायेची चव देणारे भूताचा वाडा या हॉटेलचे भव्य उद्घाटन 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता उपस्थित नागरिक व ग्राहक यांच्या हस्ते करण्यात आले. हॉटेल भूताचा वाडा उमेश माने, पप्पू घागरे व अजित शिंगाडे या त्रिमूर्तींनी हॉटेल भूताचा वाडा सुरू केला आहे. या हॉटेलमध्ये उत्कृष्ट चव, उत्तम दर्जा व शाकाहारी मांसाहारी पदार्थांचे नवीन ठिकाण आता खवय्यांसाठी तसेच विशेष करून ढालगाव परिसरातील नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. या भव्य उद्घाटन प्रसंगी ढालगाव व चोरोची परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, संचालक, उद्योगपती, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्घाटनाच्या शुभमुहूर्तावर शाहीर सुरेश मोटे यांचा भव्य धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.